दरवर्षी रस्ते अपघातात मृत्युमुखी पडणाऱ्या व्यक्तींची संख्या मोठी आहे.
पुण्यामधल्या नवले पुलाजवळ पुन्हा एकदा जीवघेणा अपघात झालाय. कंटेनरची धडक झाल्यानं ट्रकनं पेट घेतला आणि त्याला आग लागली.
एकीकडे पायाभूत सुविधांचा विकास करताना या सुविधा मृत्यूचे सापळे ठरत असतील तर ते योग्य नाही, या भूमिकेतून रस्ते सुरक्षेला ताईंनी नेहमीच प्राधान्य दिलं आहे. आपला Baramati मतदारसंघ झिरो अँक्सिडेंट झोन करण्याचा संकल्प त्यांनी केलाय. यासाठी नेहमीच रस्ते सुरक्षा अभियानाला व्यापक स्वरूप देण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर रस्ते सुरक्षा नियमांची माहिती देणाऱ्या सामाजिक संस्थांना सुप्रियाताईंनी नेहमीच प्रोत्साहन दिलं.
Navle Bridge in my constituency, which is the Nare area in Pune city and Khadakwasla area, since 2021 took 17 lives and seriously injured 24 people. On November 21st, a series of accidents continued because a truck lost its control and about 40 vehicles caused a large pile of damaged vehicles on that road. The bridge has become a black spot for accidents due to the combination of steep inclines and turns and downward slopes, which have been reduced in the first measure of the check of the accidents. I have time and again raised this issue, and the service roads also need to be spruced up. But the accident somehow had stopped for about 6 months. But in order to ensure that people follow traffic rules and sufficient presence of police along the highway is much needed. Although National Highway Police and Municipal Corporation of Pune have taken several steps in the past, but we have not been able to get a zero accident area as yet. So I would request the Ministry of Road Transport and Highways to look into the matter, take some very concrete steps, because it's a very large highway and we lose a lot of innocent lives. Maharashtra में पूना से सातारा रोड जाता है, जो रास्ता आपको पता है, वो एक क्रॉनिक इशू हो चुका है और वहाँ एक्सीडेंट्स भी बढ़ रहे हैं नरे एरियाज़ में, जिसके बारे में मैंने ट्वीट किया था, उसके बारे में आपके यहाँ से जवाब भी आया था. तो वो एक छोटा सा, और वहीं से जो कात्रज चौक जाता है वहाँ दो इधर ब्रिजेस या अंडरपास करने पड़ेंगे. तो इस दोनों में क्या हल निकल सकता है, because they really are under pressure. और आपने पिछली बार भी उसकी मीटिंग ली थी. आता आपण केलेले बदल इथे, आता बघा हे नवले ब्रिजला जे स्पीड होते, आता बघा इथे गाडी ऑटोमॅटिकली स्लो होते, सगळ्याच गाड्या स्लो होत आहेत. इथे ते छोटे आपण रबलर्स केलेत. मी नॅशनल हायवेचे मनपूर्वक आभार मानते की मध्ये ज्या ॲक्सिडेंट झाल्या त्याच्यानंतर आम्ही ज्या ज्या विनंती केली त्याच्यात खूपशी सुधारणा आलेली दिसते. अपघात क्षेत्र ॲम्ब्युलन्स नंबर हा एक नवीन बोर्ड आपण लावलेला आहे जो दिसतोय सगळ्यांना आता.
हळू हळू हळू, safety first, careful, safe driving. ते बघा, नो न्यूट्रल, न्यूट्रलमध्ये गाडी टाकू नका, डेंजर डेंजर. हे बघा, खूप मोठं मेसेजिंग आहे. हा बघा, परत आपला ट्रॅव्हलर सुरू झाला. हा एक मोठा मेसेजिंग झालेलं आहे इथे. हे सगळे हे लाल रंगाचे सगळे बोर्ड नवीन लावलेले आहेत, क्लिअर मेसेजिंग झालेलं आहे. आपला कॅमेरा पण येईल ना. हे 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 पण आहे स्पीड लिमिट 60, हा पण मोठे बोर्ड आता नवीन आले. इथे फार मोठा लॉट आहे. हा सर्व्हिस रोडनी एंट्री आहे. पुन्हा एकदा, हा पुन्हा पूर्ण आहे बघा, सगळ्या गाड्या स्लो झाल्यात, एकही गाडी इथे जोरात जात नाही आहे या रमलरमुळे. इथे बघा, आता आलो आपण नऱ्यामध्ये. फक्त सर्व्हिस रोडचं काम थोडं आणि पूर्ण झालं त्याचा फॉलो. हा परत रमलर आले. आम्ही PMC कडे रेग्युलरली फॉलोअप करतोय की हा सर्व्हिस रोड आम्हाला लवकर नीट करून द्या. बघा, सगळ्या गाड्या स्लो होत आहेत. खूप दिवस याचा खूप फॉलोअप घेतला. ॲक्सिडेंट्स अजून तरी झालेले नाही आहेत इथे. सगळ्या चालकांना माझी विनंती राहील की चांगल्या पद्धतीने सेफ्टी फर्स्ट, जे बाईक चालवतात त्यांनी प्लीज हेल्मेट घाला, जे गाड्या घेतात खूप जबाबदारीने गाड्या चालवा. Stay happy, stay safe.